Swarajya Rakshak Sambhaji या मालिकेतील अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा आज मोठ्या थाटात साखरपुडा पार पडला. अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडने आज सात ऑगस्ट रोजी साखरपुडा करणार हे जाहीर केलं होतं. काल प्राजक्ताने तिच्या साखरपुड्याची मेहंदी हातावर सजवली होती. होणाऱ्या नवऱ्याचं नाव प्राजक्ताने शेवटपर्यंत गुलदस्त्यात ठेवलं होतं, पण आता तिचा होणारा नवरा कोण आहे याचा उलगडा झाला आहे. प्राजक्ताने आज ज्याच्याशी साखरपुडा केला त्याचं नाव शंभूराज खुटवड आहे. शंभूराज खुटवड हे पुण्यातील फुरसुंगीचे उद्योजक आहेत आणि राजकारणाशीही त्यांचं नातं जोडलेलं आहे. महाराणी येसुबाईंच्या भूमिकेने प्राजक्ताला मोठी प्रसिद्धी मिळाली. त्याच भूमिकेतील शंभूराज तिच्या खऱ्या आयुष्याचेही आता जोडीदार बनले आहेत. आता साखरपुड्यानंतर प्राजक्ता आणि शंभूराज लग्न कधी करणार याकडे चाहत्यांचे लक्ष लागून आहे. दरम्यान आज पार पडलेल्या साखरपुड्यानिमित्ताने प्राजक्ता आणि शंभूराज यांना चाहते अभिनंदन करताना दिसत आहेत.